मित्रांनो नमस्कार. अ, सर्वांना, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना अ, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यंदाची दिवाळी खूप तुम्हाला चांगली सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो अ, ही ईश्वरचरणी अ, प्रार्थना. तर आता आता सध्या आपण अ, तुरीच्या प्लॉटमध्ये अ, उभे आहोत. तर तुम्ही जर आता तुरीची स्टेज बघितली तर बऱ्यापैकी आता फ्लॉवरिंग स्टेजला आहे. काय फ्लॉवरिंग निघाली आहे, काय निघत आहे, काय एखादी जी अगोदर फ्लॉवरिंग निघाली आहे ते आता थोडी थोडी सेटिंग व्हायला लागले. मग ज्यावेळेस अशी फ्लॉवरिंग निघायला चालू होते त्यावेळेस जर आपण तुरीमध्ये पॅक्लोबिट्रोझॉल, म्हणजे जे कल्टर आपण म्हणतो, आंब्याच्या पिकात जे आपण मोहर येण्यासाठी क कल्टर देतो तोच कंटेंट असतो, तोच घटक असतो पॅक्लोबिट्रोझॉल. फक्त यामध्ये चाळीस टक्के असतो, जे कल्टरमध्ये आहे ते तेवीस टक्के असतो. तर जे जर चाळीस टक्क्यातलं पॅक्लोबिट्रोझॉल तुम्ही जर स्प्रे केलं तर नक्की त्याचा शेंडा थांबून अजून फ्लॉवरिंग खूप जास्त बाहेर पडण्यास अ, मदत होते. त्यासाठी तुम्ही अ, ताबोलीची एक मिली किंवा एक ते दोन मिलीप्रमाणे जर तुम्ही फवारणी घेतली, मग ते पॅक्लोबिट्रोझॉल चाळीस टक्के कोणतं वापरायचं? तर आता कोणतं ब मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत. जर एम एन सी कंपनीचं चांगलं म्हणायचं झालं तर आता सुमोटोमोचं अ, ताबोली नावानं खूप फेमस आणि चांगला रिझल्ट असलेलं एक अ, औषध आहे, किंवा त्यांचं जे एक विद्युत नावाचं पण पॅक्लोबिट्रोझॉल चाळीस टक्क्यातलं आहे, किंवा जे बेस्ट ॲग्रोलाईफचं आहे अ, डोंगल म्हणून, त्यापैकी तुम्ही कोणतंही वापरू शकता. आणि जर त्यावेळेस तुम्ही जर स्प्रे घ्याल तर अ, अजून खूप चांगल्या पद्धतीनं फ्लॉवरिंग येण्यास अ, मदत होईल. अ, व्हिडिओ आवडतं नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अ, विसरू नका. धन्यवाद.